नमस्कार मित्रांनो, कोरेगावचे मैदान जसजसे जवळ येत चाललेले आहे तसतसे पैऱ्यांमध्येही बदल होत चाललेले आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपणास मी सांगितले होते की बकासूरचा पैरा हा बदलण्याची शक्यता आहे, तर खरोखरच बकासूरचा पैरासुद्धा बदलला आहे. त्याचबरोबर देवाभाईचा सुद्धा पैरा बदललेला आहे. तर मित्रांनो, कोरेगावचे मैदान हे बारा तारखेला येत आहे आणि सर्वत्र टॉपच्या बैलांची पैऱ्यासाठी धावपळ चालू आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संभाव्य पैरे. तर काही पैरे हे फिक्स झालेले आहेत, त्याविषयक आता आपण माहिती जाणून घेऊया. अगोदर सर्वत्र एकच चर्चा होती, ती म्हणजे बकासूरच्या पैऱ्याविषयक. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा माणिकराव म्हणून सांगण्यात येत होते, परंतु तो पैरा बदलून आता फिक्स पैरा झालेला आहे बकासूरचा. तो म्हणजे नितीश शेठ साखरे यांचा सुंदर आणि बकासूर यांचा पैरा कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानावर असणार आहे. ही शंभर टक्के अपडेट खरी आहे. दुसरीकडे बिनजोडचा बादशाह मथुर हा सुद्धा या मैदानावर येण्याची शक्यता पन्नास टक्के आहे, तर पन्नास टक्के येऊ शकत नाही. हे झाले मथुर विषयक. आणि सर्वात मोठी बाब म्हणजेच बैलगाडा क्षेत्रामध्ये कोरेगावच्या मैदानावर सर्वांनाच अपेक्षित असा बैल येणार याची आशा लागून राहिलेली होती, तो म्हणजे लखन. लखन या मैदानावर येणार नाही, कारण लखन बैल हा आजारी आहे आणि लखनला निमोनियासारखा आजार झाल्याचे सांगण्यात येत आहे, त्यामुळे या मैदानावर लखन हा येणार नाही. तसेच रणजित सर निंबाळकर यांनी स्वतः सांगितलेले आहे की सर्जा व सर्जाचा पैरा असणार आहे उदयदादांचा तेजा. हाच तेजा लखनचा पैरा होता आणि तो तेजा आत्ता सर्जाबरोबर धावण्याचे धावण्यात येणार आहे असे रणजित सर निंबाळकर यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांचा फॉर्ममध्ये असलेला सुंदर, सुंदरचा पैरा आहे दत्तू पाटील यांचा पाखऱ्या. तर सुंदर आणि पाखऱ्या हे या कोरेगावच्या मैदानावर धावणार आहेत. त्यानंतर बलमा, तर बलमाचा पैरा हा अमोलदादांचा हरण्या याच्याशी असू शकतो.
शंभर टक्के नाही, परंतु असण्याची शक्यता आहे. मागील वर्षी बकासूर आणि बलमा होते, तर यावर्षी बलमा आणि हरण्या या मैदानावर धावणार आहेत. त्यानंतर देवाभाई व म्हणजेच संभाजीनगरचा देवाभाई व विलास पैलवान यांचा सरपंच यांचा पैरा असणार आहे या कोरेगावच्या मैदानावर. त्यानंतर शिरसवडीची रायफल शिरसवडीची रायफल आणि एम एम नाना यांचा राजा हा पैरा असण्याची शक्यता आहे. त्यानंतर सप्तहिंद केसरी सुंदर व नाशिक एक्सप्रेस गुरु यांचा पैरा असण्याची शक्यता येथे वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, या नवीन अपडेटमध्ये आपण सध्या आहोत. तर या अगोदर सुंदर आणि भारत यांचा पैरा असण्याची शक्यता होती, परंतु आता तसे न होता आता दुसरी चर्चा चालू आहे, ती म्हणजे सुंदर व नाशिक एक्सप्रेस गुरु यांचा पैरा होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सप्तहिंद केसरी सुंदर व गुरुचा पैरा न झाल्यास फाजीलचा आणि गुरुचा पैरा होण्याची शक्यता आहे. दैवत गोयेकर यांचा फाजील व गुरु किंवा सुंदर व गुरु असा पैरा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जांभूळवाडीचा राजा आणि कनेरखेडचा माणिक यांचा पैरा सध्या होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर पुढील पैरा आहे प्रसिद्ध पैरा म्हणजे कॉकटेल व पिस्टन बावीस अकरा यांचा पैरा होण्याची शक्यता या कोरेगावच्या मैदानावर वर्तवण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर दुसरा एक पैरा म्हणजे अर्जुन व जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर हा पैरा फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानावरील पैरे असण्याची शक्यता आहे. तर यामधून तीन चार पैरे हे फिक्स झालेले आहेत. तर पाहूया या मैदानावर बकासूर आणि बकासूरला लढत देण्यासाठी जो काही लखन होता तो लखन आजारी आहे. लखनची शक्यता येथे येण्याची नाही. तसेच उरला विषय तो मथुरचा, मथुरसुद्धा पन्नास टक्के येण्याची शक्यता आहे. शेवटच्या दिवसाला आपणास समजणारच आहे की कोरेगावच्या मैदानावर मथुर येणार किंवा नाही.
बरोबर काही बैलांचे पैरे हे अजिबात सांगण्यात आलेले नाहीत, खूप गुपितता बाळगण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुंबई द्वारलीचा हरण्या, घरनिकीचा राजा, तसेच बरेचसे असे बैल आहेत, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचे पैरे अजूनपर्यंत उघड झालेले नाहीत. मित्रांनो, उद्या किंवा परवा हे सुद्धा पैरे उघड होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या मैदानावर आपणास काय वाटते की कोण होणार एक नंबरचा मानकरी? तर खरी लढत कोणामध्ये आपणास पाहावयास मिळणार आहे? लखन तर या मैदानावर येणार नाही, तर उरले कोण? रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, बकासूर आणि मथुर आला तर मथुर, आणि बकासूरच्या विरोधात यावर्षी बलमा धावणार आहे आणि देवाभाई आहे, तो म्हणजेच लखनच्या बदल्यात देवाभाई या मैदानावर आपली कामगिरी करणार आहे आणि देवाभाईला साथ देणार आहे विलास पैलवान यांचा सरपंच. मित्रांनो, या मैदानावर खूप अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहे. दोरलीचा हरण्या तसेच अर्जुन आणि जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर, हे सर्व बैल टॉपचे आहेत. बकासूर आहे, सर्जा आहे आणि सर्व टॉपचे बैल आपले नशीब या मैदानावर आजमावणार आहेत. तर पाहूया शेवटला एक नंबरचा मानकरी कोण होत आहे, बकासूर होत आहे की सर्जा व तेजा होत आहे. त्यानंतर सुंदर किंवा दत्तू पाटील यांचा पाखऱ्यासुद्धा होण्याची शक्यता आहे. तर धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी. नमस्कार.